Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आमदार सुहास कांदे प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना स्टाईलनं जोरदार घोषणाबाजी करत अवघे नांदगाव शहर भगवेमय. महायुतीचे उमेदवार तथा आमदार सुहास कांदे यांनी आज नांदगाव शहरातून प्रचार रॅली काढली असता तिला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या फेरीचं वैशिष्ट्य असं की मतदारसंघाच्या राजकीय इतिहासात प्रथमच शहरातील नामांकित व्यापाऱ्यांनी घराच्या सदस्यांसह संपूर्ण प्रचार फेरीत सहभाग नोंदवला. त्यामुळे ही प्रचार फेरी अभूतपूर्व अशा उत्साहात पार पडली. या प्रचार फेरीत आमदार सुहास कांदे, माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, सौ अंजुमताई कांदे, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे आदींसह शहरातील असंख्य व्यापारी बांधव, शिवसेनेचे नेते, शिवसैनिक, महिला पदाधिकारी या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. गुप्ता मंगल कार्यालयापासून सुरू झालेली ही प्रचार फेरी शनी चौकातून सोनार गल्ली, कासार गल्ली, शिवाजी चौकात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून भेंडी बाजारात अहिल्यादेवी चौक फुले पुतळ्याजवळ आणल्यानंतर महात्मा फुले यांना पुष्पहार अर्पण केला. गांधी चौकात महात्मा गांधी यांना अभिवादन करून फरशी पुलावरून आंबेडकर चौकात आली. तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून जुना तहसील जवळ आल्यानंतर हुतात्मा चौकात या प्रचार फेरीचा समारोप करण्यात आला. या प्रचार फेरी दरम्यान प्रत्येक गल्लीत, चौकात तसेच सर्वच व्यापारी वर्गाच्या धर्मपत्नींनी आमदार सुहास कांदे यांचे औक्षण केले व विजयी भव असा आशीर्वाद दिला. तर मुलांनी घराच्या दुकानाच्या गच्चीवरून आमदार कांदे यांच्यावर पुष्पवृष्टी करत जणू विजयाची साक्षच दिली. तर ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी तर काही ठिकाणी धनुष्यबाण रांगोळीतून साकार साकारण्यात आलेलं दिसून आलं. शिवसैनिकांनी प्रचार फेरी दरम्यान शिवसेना स्टाईल जोरदार घोषणाबाजी करत अवघे शहर भगवेमय करून टाकले होते. वृत्तसंकलन विभागासह हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.